तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मोहोळ येथील अप्पर तहसील कार्यालयाबाबत तालुका अध्यक्ष सुनील दादा चव्हाण यांनी घेतली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. मी या प्रश्नाबाबत स्वतः लक्ष घालून हे कार्यालय रद्द करण्याबाबत कारवाई करतो, असे ठोस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आश्वासन. अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाला भाजप व भीमा परिवाराचा तीव्र विरोध. सुनील दादा चव्हाण. मोहोळ तालुक्यातील अनगर येथे मंजूर झालेले अप्पर तहसील कार्यालय रद्द होऊन पुनश्च फेर सर्वेक्षण करावे या मागणीचे पत्र राज्याचे उपमुख्यमंत्री मंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज मोहोळ येथे देण्यात आले. यावेळी मोहोळ तालुका अध्यक्ष सुनीलदादा चव्हाण यांनी अनगर येथे मंजूर अप्पर तहसील कार्यालय चुकीचे असून तालुक्यातील जनतेला गैरसोयीचे आहे. अनगर हे तालुक्याचे मध्यवर्ती ठिकाण आहे. अशा प्रकारचा चुकीचा अहवाल तयार करून शासनाची दिशाभूल केलेली आहे. तरी सदर कार्यालय त्वरित रद्द करावे, तसेच फेरसर्वेक्षण करून सदर कार्यालय कामती किंवा करुल या ठिकाणी सुरू करावे, अशी जोरदार मागणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. यावेळी त्यांनी या प्रश्नाबाबत मी स्वतः लक्ष घालून कार्यालय रद्द करण्याबाबतची कार्यवाहीचे आदेश करतो, असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. यावेळी मोहोळ तालुका अध्यक्ष सुनीलदादा चव्हाण, तालुका पदाधिकारी सुशील भैया क्षीरसागर, रमेश माने, विकास वाघमारे, माऊली भगरे, विशाल पवार, सतीश काळे, पिंटू राऊत, अजय कुर्डे, द्रोणाचार्य लेंगरे, विशाल डोंगरे, दीपक पुजारी, महावीर पुजारी, प्रकाश काळे, गणेश झाडे, मुजीब मुजावर, गुरुराज तागडे, औदुंबर वाघमोडे, भारत आवरे, शशिकांत गावडे, संजय वाघमोडे, छोटू जाधव, महेश सोनी, अविनाश पांढरे, नागनाथ क्षीरसागर, बापू वाघमोडे, ब्रह्मदेव गोपने, ॲडव्होकेट चौधरी शिंदे, हिंदूराव देशमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते. तसेच मोहोळ तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.